नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे डबल धमाका. सदरील कथेचे याच्या अगोदर आपण दोन भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा तिसरा भाग सादर करत आहे. मित्रांनो, या अगोदर काय घडलं काय नाही याचं मी अजिबात रिव्हिजन करणार नाही. तुम्हाला कथा नक्की आवडत असेल आणि आवडलीसुद्धा असेल असा तुमच्याकडून अशी अपेक्षा करून मी कथेच्या तिसऱ्या भागाला सुरुवात करत आहे. तुमच्या कमेंट मला मिळाल्या, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या, तुम्ही कथेला लाईक केलं त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि ज्या लोकांनी कथेला लाईक केलेलं नाही त्यांचेसुद्धा आभार, कारण ह्या कथेला तर ते नक्कीच लाईक करणार आहे, कारण कथा खूपच मस्त आणि एकदम मजेदार होणार आहे. तुमचा सोन्या तुम्ही हातात घेऊन उभे राहा, तुम्ही तयार राहा, आज तुमचं दही बाहेर निघणारच आहे. तर मित्रांनो, असं घडलं, पक्क्यानं मला सांगितलं की तू रुपालीसोबत जा आणि मी मात्र स्वातीसोबत जाणार आहे. आता त्याचं बोलणं माझ्या मनाला पटलं होतं. तसं बघितलं तर माझा सोन्या अगोदरच तिच्या नावानं उड्या मारू लागला होता. मी ही गोष्ट स्वातीलासुद्धा बोलून दाखवलं होतो, किती जबरदस्त दिसते ती, असं तिचं मी वर्णन आणि तिचे गुणगौरव मी स्वातीसमोर केलं होतं. स्वातीला कदाचित ते आवडलं नसावं. ती मला म्हणलीसुद्धा, तुमच्या पुरुषांची जातच तशी असते. परंतु मित्रांनो, शेवटी जे काही आहे ना ते आमच्या दोघांमध्ये खुलं व्हायचं. मला जे काही वाटतंय ते मी स्वातीला सरळ सांगून टाकायचो आणि ती पण मला कधी नाही म्हणायची नाही. कोणती गोष्ट जर मला पाहिजे असेल, तिची मैत्रीणसुद्धा मला जर आवडली तर ती निश्चितपणे जुगाड लावून द्यायची आणि माझासुद्धा तिला कुठला मित्र पाहिजे असेल तर मीसुद्धा तिची जुगाड लावून द्यायचो. आमच्या दोघांमध्ये सर्व काही खुलं व्हायचं. मित्रांनो, आता जे काही झालं इथंपर्यंत ते ठीक आहे, परंतु आता मात्र पक्क्यानं जसं माझ्यासमोर ऑफर ठेवली की तू तिला कर आणि मी स्वातीला करतो. रुपालीला करायची ऑफर मला आल्यामुळे आता मला आसमान ठेंगणं वाटू लागलं होतं. ज्या गोष्टींचा विचार मी माझ्या मनामध्ये करू लागलो होतो त्या गोष्टी मला प्रत्यक्षात मिळू लागल्या होत्या. आता हा विचार करून मी आणखीन जास्त जोशमध्ये आलो. माझा सोन्या आता दुप्पट वेगाने हालचाल करू लागला होता. तो आत बसणारच नाही, तो माझे कपडे फाडून बाहेर येतोय की काय असं पण मला वाटू लागलं. परंतु मी स्वतःवर ताबा ठेवला, थोडंसं रिलॅक्स आलो आणि पक्क्याला म्हणालो, पक्क्या बघ, तुला जर तसं वाटत असेल ना ठीक आहे, आता शेवटी मी तुझा मित्र आहे आणि तुझी प्रत्येक गोष्ट मला आवडते, तुझ्या गोष्टी मला पटतात, तुझ्या गोष्टीमध्ये लॉजिक असतं, तुला तुझ्या घरातल्या घरात खायला गोड वाटत नाही म्हणून तू माझी वस्तू घेणार आहेस आणि मला तुझी देणार आहेस, बरोबर आहे ना? त्यानं होकारार्थी मान हलवली आणि मला म्हणाला, तुला जर काही राग येत नसेल तर निश्चितच मी तर म्हणतोय असंच करावं. मी म्हणालो ठीक आहे, चल, तुझी जर इच्छा असेल ना तर ही गोष्ट करायलासुद्धा मी तयार आहे. मित्रासाठी आपण काही पण करू शकतो, जाऊ दे चल, तू तर मला देणार आहेस मग मी पण तुला देतो, काय याच्यामध्ये एवढं विशेष आहे, चल जाऊ दे. असा विचार करून त्याला बोललो मी आणि त्याला म्हणालो चल आता घरात. मी त्याच्या हाताला धरून घरात घेऊन आलो. मग घरात आल्यानंतर बघितलं तर त्या खोलीमध्ये पूर्णपणे अंधार होता.
पक्या मला म्हणाला, राजेश त्या खोलीमध्ये तर पूर्ण अंधार आहे, मग स्वाती आणि माझी बहीण दोघी पण बाहेर येणार आहेत का? मी म्हणालो, हो, रुपाली पण आणि ती पण दोघी पण बाहेर येणार नाहीत, परंतु तुला त्याने आत बोलवले. मग तो मला म्हणाला, त्या दोघी कुठं आहेत, मला कसं समजणार? मी म्हणालो, बघ एक काम कर, तू आता सरळ सरळ एक काम करायचं, आपण दोघेजण आत जाताना बोलायचंच नाही, एकदम शांत. अंधार तर आहेच, अलीकडच्या बाजूला रुपाली आहे आणि पलीकडच्या बाजूला स्वाती आहे. दरवाजाच्या मध्ये एंट्री केली की रुपाली आणि पलीकडं एंट्री करून थोडंसं पुढे तर मग स्वाती आहे. तू एक काम कर, तू सरळ दरवाजातून एंट्री केलाच की थेट शेवटच्या टोकापर्यंत जायचं आणि शेवटच्या टोकाला गेलाच की उजव्या बाजूला जो दिवाण टाकलेला आहे त्या दिवाणावर स्वाती बसलेली आहे. तू जाऊन तिथं बिनधास्त कर, मी अलीकडच्या बाजूला रुपालीसोबत करतो. तो म्हणाला, ठीक आहे, परंतु ही गोष्ट आपण कोणाला सांगायची नाही. मी म्हणालो, ठीक आहे, मी कशाला सांगू कोणाला? तो म्हणाला, कुणाला असं म्हणजे असं नाही रे, कुणाला सांगायचं म्हणजे विषय दुसऱ्यांचा नाही, विषय आपलाच. तू स्वातीला बोलायचं नाही किंवा रुपालीला पण, आणि मी पण दोघींना बोलत नाही. मग त्या दरवाजाजवळ गेल्यानंतर आम्ही दोघे एकत्रितच गेलो आणि तिथे गेल्यानंतर मी म्हणालो, जसं तू म्हणलास ना तसं आपण दोघे पण बोलायचं नाही. तिथं पण पूर्ण कॉरिडॉरमध्ये अंधार होता, त्याच्यामुळं आमच्या दोघांचे फक्त आवाजच जात होते. रुपाली आणि स्वाती दोघी पण आमचं बोलणं ऐकत होत्या. मी त्याला, पक्या तू सरळ जा आणि मी आता अलीकडे थांबणार आहे, असं म्हणल्यानंतर त्या दोघींना ऐकलं. मध्ये त्या दोघींमध्ये काय खिचडी पकली होती हे आम्हा दोघांना पण माहीत नव्हतं. आता ठरल्याप्रमाणे स्वाती पलीकडच्या पलंगावर आहे हे मला माहीत होतं. मग मी पक्याला सरळ पलीकडच्या पलंगावर पाठवलं. खोलीमध्ये पक्यानं जसं एंट्री केली तसा तो सरळ चालू लागला आणि अलीकडच्या पलंगावर म्हणजे दरवाजाच्या जवळचा जो पलंग होता त्या पलंगावर तिथं रुपाली आहे हे मला माहीत होतं. मग मी सरळ गेलो आणि रुपालीच्या जवळ जाऊन बसलो. रुपालीच्या जवळ जाऊन बसल्यानंतर रुपाली पण काहीच बोलली नाही आणि तिकडे स्वाती पण काही बोलत नव्हती. दोघींचं बोलणं एकदम मौन होतं, कारण कॉरिडॉरमध्ये थांबून मी आणि पक्यानं बोललेलं आमच्या दोघांचं बोलणं त्या दोघींनी ऐकल्या होत्या. त्याच्यामुळे त्या दोघी पण आमच्यासोबत बहुतेक बोलणार नव्हत्या आणि मला गरज पण नव्हती. पक्याला तर नव्हतीच. पक्यास इतका लाजाळू माणूस मी आतापर्यंत बघितलाच नव्हता. मी तिथं जाऊन बसलो आणि हळूवारपणे तिथं चापचू लागलो. अगदी काही क्षणामध्येच मला रुपाली सापडली. मी रुपालीसोबत मस्तपैकी खेळू लागलो. तिच्या अंगावरून हात फिरू लागलो. तीसुद्धा माझ्या हातापायावरून हात फिरू लागली. आता मला तिचं शरीर जरा जास्त भरलेलं होतं तसंच वाटू लागलं. मी तिच्या पूर्ण अंगावरून हात फिरू लागलो. एकदम मस्तपैकी तिच्यासोबत मी खेळ चालू केला. आता डायरेक्ट पकडल्या पकडल्या लगेच काढघाल विठ्ठल करायचे आणि बाजूला व्हायचे असा माझा प्रकार नव्हता आणि कुणाचा पण प्रकार तसा असायला नाही पाहिजे. थोडं बहुत तर अगोदर फोरप्ले खेळायला पाहिजे.
म्हणून सुरुवातीचा आमचं प्ले बॅकग्राऊंडवर खेळ चालू झाला. मी तिच्यासोबत मस्तपैकी खेळू लागलो. तिलासुद्धा अति आवडत असावं, तीसुद्धा मला सहकार्य करू लागली. तिची मला एकदम मस्त साथ मिळत होती. मला वाटत नव्हतं की ती इतकी रुळलेली आहे, परंतु मी माझ्या मनात विचार करू लागलो, जशी ही हॉस्टेलवर राहायला गेली ना तसं हिनं अगोदर पण घेतली असेल, असा विचार करून मी तिच्यासोबत चालू केलो. आमच्या दोघांचा कार्यक्रम जवळजवळ 10-15 मिनटे तर एकदम खेळाखेळी चालू झाली. 10-15 मिनटाच्या खेळाखेळीमध्ये मी एकदम व्यवस्थितपणे तिला हाताळत होतो आणि तीसुद्धा एकदम व्यवस्थितपणे मला सपोर्ट करत होती. आमच्या दोघांमध्ये झटापट सुरू झाली. मी तिला हळूवारपणे पालथं केलं आणि पाठीमागच्या बाजूनं तिला बॅकशॉट लावायचा प्रयत्न करू लागलो. तीसुद्धा मी तिला जसं वाकवून तशी वाकू लागली. जसं करायचं आहे तसं मी तिला करू लागलो. तिला ज्या स्टेपमध्ये पाहिजे त्या स्टेपमध्ये तिला द्यायचं आहे एवढंच तिला माहीत असावं, कारण ती याच्या अगोदर तिनं कधी घेतलं होतं नाही मला काहीच माहीत नव्हतं. त्याच्यामुळं तिची कदाचित ही पहिली वेळ पण असू शकते, त्याच्यामुळे तिला त्रास होऊ नये म्हणून एकदम मी हिशोबाने घेत होतो. तिला त्रास होणार नाही याची खूप दक्षता घेत होतो. खूप काळजीपूर्वक मी तिला हाताळत होतो. आता एखाद्या गुलाबाच्या फुलाला आपण जसं अंजारतो गोंजारतो तशा प्रकारात माझा खेळ चालू होता. मी चावत असतानासुद्धा अगदी माझ्या दातांचा स्पर्श तिला हळूवार होईल, तिला मी चावा घेत असताना जोरात होणार नाही, तिला त्रास होणार नाही, या बऱ्याच गोष्टींची मी काळजी घेत होतो. मित्रांनो, जसा जसा वेळ जाऊ लागला तसं माझा सोन्या आता माझ्या कंट्रोलच्या बाहेर गेला. ती स्वतःहून मला स्वतःवर ओढून घेऊ लागली. मग मीसुद्धा पाठीमागं कशाला राहायचं आहे असा विचार करून जबरदस्त दणके द्यायचं ठरवलं आणि आमच्या दोघांमध्ये झटापटीचा खेळ चालू झाला. तिकडे त्या दोघांमध्ये काय चालू होतं मला माहीत नव्हतं. मी थोडासा तिकडचा कानोसा घ्यावा म्हणून मी जरा शांत बसलो. काहीच हालचाल केलो नाही, परंतु तिकडून काही मला रिस्पॉन्स तेवढा म्हणावा तेवढा वाटला नाही. थोडं बहुत काहीतरी कानाकुची ऐकू येत होती, लहान बारीक आवाज येत होते. काहीतरी होत असेल. आता ज्याची त्याचा स्टॅमिना, ज्याची त्याची पद्धत, कुणी हळू मारतं कुणी जोरात मारतं, ज्याची त्याची पद्धत. आणि हा पक्या एकदम लाजाळू असल्यामुळं तो एकदम गावरान पद्धतीमध्ये किंवा घरगुती पद्धतीत कसं घेतात, पलंगावर झोपून समोरच्या बाजूला, असं त्याची त्याची काहीतरी पद्धत असेलच ना. त्यानं काहीतरी विचार केला असेल कसं घ्यायचं आहे काय करायचं आहे. आता मी काही त्याला शिकवायला तो काही कुकुलं बाळ नव्हतं आणि मी त्याला शिकवणार तर कधी कसं. ज्याची त्यानं हुशार असतो. मोबाईलमधले व्हिडिओ बघून, पुस्तकं वाचून बऱ्याच लोकांना भरपूर ज्ञान असतं, ते फक्त प्रॅक्टिकल केलेले नसतात. परंतु सुरुवातीचा पहिला जो प्रसंग असतो ना तो खूपच अवघड. मला असं वाटू लागलं की कदाचित पक्या सुरू व्हायच्या अगोदरच तर संपणार असेल. स्वाती त्याला कशी ॲडजस्ट करून घेते मला काही माहीत नाही. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. एकदा तर वाटलं ओरडून सांगावं, स्वाती त्याला थोडं हिशोबाने घे, परंतु ही वेळ योग्य नव्हती.
स्वातीची ही शेवटची खोली असल्यामुळं इथं एकदम डार्क रूमसारखा अंधार होता आणि घरामधले सर्व दिवे तिने अगोदरच बंद केले होते. त्याच्यामुळं खोलीमध्ये कुठं कोण आहे काही अंदाजच लागत नव्हता. आम्ही दोघे पण एकदम मस्तपैकी मजा घेऊ लागलो होतो. आता तिच्या त्या मला जी ती सहकार्य करत होती, सपोर्ट करत होती, त्याच्यावरून तर मला अजिबात वाटत नव्हतं की रुपालीनं याच्या अगोदर घेतलं नसावं, कदाचित ती ह्या खेळामधली माहीर असावी असं पण वाटलं. आणि कधी कधी वाटलं मी जसं करतोय ना फक्त ती मला सपोर्ट करते बस, ती तिच्या मनानं काहीच हालचाल करत नाही. मी तिला जसं वाकडं करतोय तसं वाकडी होते, तिला सरळ व्हायला लावलं की सरळ होते, उतानी करायचं म्हणलं की उतानी होते, काहीच फरक नाही. तिला फक्त हाताच्या इशाऱ्यावर आणि माझ्या हाताच्या ताकदीवर सर्व काही समजत होतं. जणू की तिला माझे सर्व खेळ माहीतच असावेत अशा प्रकारात ती मला सपोर्ट करत होती. आता मला वाटू लागलं रुपालीला ती तिकडे ज्यावेळा ती हॉस्टेलला राहत होती तिथे एखादा मित्र असावा, एखादा बॉयफ्रेंड तिच्याकडे असावा, ते दोघे बाहेर जात असावेत किंवा तिथं काहीतरी त्यांची सोय असावी. काय काय असताना आपल्याला काय करायचं आहे, हिचंही भरलेलं शरीर मला मिळालं ना बस, माझी अपेक्षा तेवढीच होती. मी मनातल्या मनात विचार केलो, काय यार आज स्वातीला जर दुपारी जेवढा वेळ मी तिच्यासोबत कार्यक्रम केला 1 2 3 वेळ, त्याच्यापेक्षा यावेळेला मजा जरा जास्तच येते, खूपच मस्त मजा आली असं पण मला वाटलं. आणि मला सांगा वाटत होतं, स्वाती तुझ्यापेक्षा रुपालीमध्ये खूप मजा आहे, परंतु मी काहीच बोलू शकत नव्हतो, कारण असं ठरलंच होतं काही बोलायचं नाही, कारण कोण कुठे गेलं आहे कुणाला समजू द्यायचं नव्हतं. आता रुपालीला आणि स्वातीला माहीत असेल त्या दोघी कुठं आहेत काय करतायत, परंतु आमच्या दोघांमध्ये ठरलं असल्यामुळं आणि कदाचित पक्याला राग येऊ नये म्हणून मी जरा शांत होतो. माझे दणके एकदम मस्तपैकी तिला बसू लागले होते. तिच्या तोंडातून बारीक गुईंगुईचा आवाज येत होता, परंतु तिनंसुद्धा मोठ्या मुश्किलीनं स्वतःवर कंट्रोल ठेवला असेल. मी हळूवारपणे कधी तिच्या तोंडाला हात लावायचो, कधी तिच्या वरच्या भागावर हात फिरवायचो, कधी कलिंगडावर हात फिरवायचो. मस्तपैकी मी खेळत खेळत एकदम मस्त हसत खेळत तिला ठोकून काढू लागलो होतो. जसा आमचा गावरानकीचा कार्यक्रम चालू झाला तसं तिकडचा पण पलंग पलीकडचा वाजू लागला. पलंगाचा आवाज जसा येऊ लागला तसं मी माझ्या मनात विचार केला, पक्यानं पण सुरुवात केली आहे, मग आता माझा आवाज जास्त येतो की पक्याचा, असा विचार करून मी जरा जोरात दणके द्यायला सुरुवात केली. जसं मी दणके देऊ लागलो तसा पलंग जरा जास्त करकर करू लागला. माझ्या पलंगाचा आवाज जास्त येतोय हे पक्यानं हेरलं आणि पक्यानंसुद्धा तिकडं गावरान दणके जास्त जोरात द्यायला सुरुवात केली. मग पक्या पण जोरात गावरान दणके देऊ लागला आणि मी पण. तिथं त्या खोलीमध्ये पलंगाच्या करकरण्याचा आवाज येऊ लागला. दोन पोरी असूनसुद्धा दोघींच्या पण तोंडातून कसलासुद्धा आवाज येत नव्हता. फक्त त्यांच्या श्वासोश्वासाचा आवाज आणि बारीक गुईगुई जे काही आहे ते तेवढंच येत होतं. आम्ही दोघे मात्र एकदम शांत. आता बोलावं अशी खूप इच्छा होत होती. पक्यालासुद्धा खूप वाटत असावं किंवा पक्याला जवळ असल्यामुळं त्यानं स्वतःवर ताबा ठेवला असेल, परंतु माझं मात्र अजिबात तसं नव्हतं. कुठल्याही क्षणाला मला मग पाहिजे म्हणजे पाहिजेच होतं. काय करणार आता, काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. परंतु जाऊ दे, आपल्याला काय करायचं, जे आहे ना चलू दे, मिळाली तसं, असं म्हणून मी मस्त ढपाढपचा खेळ तसाच चालू ठेवला.
जवळजवळ आमच्या कार्यक्रमामध्ये 15 मिनटे किंवा 10 मिनटे झाले असतील. 10-12 मिनटाच्यामध्ये तिकडं पक्या थकलेला होता. पक्याचा खेळ स्टॉप झाला, कारण आता पलंग करकर करणं बंद झालं होतं. आता विचारावं वाटत होतं, पक्या तुझा राऊंड संपला आहे का? परंतु विचारावं कसं? कदाचित पक्या वेगळा शॉट लावत असेल, पक्याचा वेगळा कार्यक्रम चालू असेल, त्यांचं हातानं चालू असेल किंवा तोंडाने चालू असेल, काहीतरी वेगळं पण असू शकतं ना. आपण कशाला कुणाला डिस्टर्ब करायचं आहे असा विचार करून मी जरा शांत बसलो. आपलं आपलं चालू आहे ना, मग दे दणके गावरान, दे दणके. रुपालीला अगदी आपल्या मनाप्रमाणे कायल करून टाकायचं, तिला वेडी करून टाकायचं असं मी माझ्या मनात ठरवलं. परंतु बराच वेळ झाला होता. पक्याचे जे दणके होते ते एक 4-5 मिनिटात पक्याचे दणके थांबले होते. मला वाटू लागलं पक्या आणखीन चोळत असेल, काहीतरी असेल त्याचं त्याचं. मी जास्त लक्ष पक्याकडे देऊ लागलो होतो. मग मी माझ्या मनात विचार केला, आपलं हेच तर चुकतंय, आपण पक्याकडे का लक्ष देतोय, आपलं आपलं बघा ना काय आहे ते. मग मी पक्याचा विचार डोक्यातून काढून टाकला आणि जोरजोरक्यात दणके देऊ लागलो. स्वाती उपाशी असेल किंवा तिचं पोट भरलं असेल, मला काय करायचं आहे, काही का असेना असा विचार करून मी एकदम जोरात दणके देऊ लागलो. पक्याच्यानं जर काही नाही झालंच तर आहेच ना शेवटी मी स्वातीकडे जायला. अखेर रात्र माझ्याकडं पूर्ण रिकामी आहे. मी इकडं अगोदर रुपालीला शांत करेन आणि नंतर मग जाईन स्वातीकडं, असा विचार मी माझ्या मनाशी केला आणि माझा दणकादणकीचा खेळ आणखीन चालू झाला. दुसरा राऊंड जवळजवळ संपत आला. तिकडून पक्याची कसलीच हालचाल मला ऐकू येत नव्हती. आता कदाचित आम्ही वाटेत असल्यामुळे पक्या शांत बसला असावा आणि त्याचं सर्व काही झालं असावं असा विचार मी माझ्या मनाशी केला. आता पक्याची काहीच हालचाल नाही आणि आपला मात्र दणकादणकीचा कार्यक्रम चालूच आहे. शिवाय रुपालीची ही कितवी वेळ आहे हे मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळं मी पण आता थोडं सबरीनं घ्यायचं ठरवलं. आता बस झालं आजच्या दिवसापुरतं. नंतर आणखीन रुपाली आपल्याला मिळणारच आहे, ती का कुठं पळून जाणार आहे का? एकदा घेतली काय आणि 10दा घेतली काय, एकदा मिळालं म्हणजे मिळालंच असा विचार करून मी आता थांबायचं ठरवलं. मी हळूवारपणे तिचे पाय उचलले, माझ्या गळ्यात घेतले आणि घट्ट त्याला मिठी मारली. हळूहळू आता मी माझं संपूर्ण दही सांडून टाकलं. माझ्याकडे आता कसलंच दही शिल्लक नव्हतं. मी बाजूला झालो. तीसुद्धा एकदम शांत रिलॅक्स झाली होती. हळूवारपणे मी तिला बाजूला लोटलं आणि मीसुद्धा बाजूला झालो. मित्रांनो, आता माझं तर सगळं माझ्या मनाप्रमाणे शांती झाली होती, म्हणून मी हळूवारपणे बाहेर निघून आलो. बाहेर आल्याच्या नंतर बाहेरच्या जसं मी लखप्रकाशात आलो तसं त्या खोलीतून बाहेरचा माणूस दिसत होता. पक्यानं पलीकडच्या बाजूनं मला बघितलं असावं. मग पक्यासुद्धा सरळ सरळ माझ्याकडे निघून आला. पक्या बाहेर आल्यानंतर मी त्याला विचारलो, काय कसं झालं, व्यवस्थित झालं ना? तसा तो मला म्हणाला, झालं पण खूप गडबड झाली, खूपच लवकर झालं, मला कंट्रोलच झाला नाही, आवरताच आलं नाही आणि नंतर खूप प्रयत्न केला परंतु माझा काही उसाळ्या मारलाच नाही, काय करावं, नंतर मिळेलच ना, म्हणून मी खूप गप्प बसलो. मी त्याला म्हणालो, मग झालं ना सर्व काही व्यवस्थित तर झालं का, तुझं एकदा तर झालं ना? तो म्हणाला, हो, परंतु रुपाली शांत झाली की नाही मला माहीत नाही. मी म्हणालो, तू नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, आपण थोड्या वेळाच्या नंतर परत आणखीन एकदा दुसरा राऊंड बघूत, आणखीन बराच वेळ आहेत आपल्याकडे, 4-5 तास शिल्लक आहेत.
तो मला म्हणाला, ठीक आहे बघूत. मग मी त्याला म्हणालो, चल आता आपण जरा फ्रेश होऊत आणि जेवण करायची वेळ झाली आहे, एकदा जेवण करून घेऊत. तेवढ्यामध्ये स्वाती बाहेर आली. तिने अंगावर कपडे घातले होते आणि तिच्या पाठोपाठ रुपालीसुद्धा. मी स्वातीला म्हणालो, स्वाती आता मला आम्हा दोघांना पण जेवायचं आहे, तू आमच्या दोघांच्या जेवणाची सोय कर. तशी ती म्हणाली, आणि आम्ही दोघी पण जेवणार आहोत ना, फक्त तुमचीच सोय का? आणि ती मला म्हणाली, राजेश तुला एक सिक्रेट सांगायचं आहे. मी म्हणालो, आता काय सिक्रेट आहे आणखीन? ती म्हणाली, सांगते. मित्रांनो, सिक्रेट खूपच मस्त होतं. काय ते सर्व काही पुढे कथेच्या पुढील भागामध्ये सांगणार आहे. कथेला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो.